सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. प्रस्तुत अध्यायामध्ये भगवंतांनी उद्धवास कठोर वाणीचे दुष्परिणाम, तसेच एखाद्याचा अपमान करणे, धनाचे 15 अनर्थ आणि कर्दयूच्या अभिमानाची कथा आणि त्याची झालेली अवस्था वर्णन केली आहे. भगवंत म्हणतात की उद्धवा, दुर्जनाने अपमान केला असता तो शांतपणे सहन करावा, कारण जो व्यक्ती एखाद्याचा अपमान करतो, कठोर वाणी बोलतो, तो कर्मक्षयाची एक एक पायरी खाली उतरत असतो. कधीकधी अशी अवस्था होते की पोलादाच्या तीक्ष्ण बाणांनी प्राण विव्हळ व्हावा त्यापेक्षाही अतीव दुःख दुर्जनांच्या शब्दाने होते. एवढे वाग्बाणाचे भयंकर सामर्थ्य असते. अशा वाग्बाणाचे शल्य जन्मभर मनाला टोचत राहते. निरपराध व्यक्तीचा अपमान केला जातो तेव्हा त्याच्या सर्वांगाचा भडका होतो, पण तरी देखील शांत राहिल्याने त्याची आत्मशांती वाढते. त्यावेळेस सरळ अशा व्यक्तीला माझ्या स्वाधीन करावे, कारण निष्पाप आत्म्याच्या तळमळीने अपमान करणाऱ्याचा क्षणोक्षणी आत्मघातच होत असतो. पुढील भागात भगवंत उद्धवास कर्दयू ब्राह्मणाची कथा सांगतात. अवंती नगरामध्ये एक ब्राह्मण होता. त्यास शेती होती, शिवाय तो व्यापार देखील करत असे आणि तसा तो सधन होता, परंतु त्याचा स्वभाव अतिशय कृपण होता. अक्षरशः तो पोटभर अन्न देखील खात नसे. शिळे व दोषयुक्त अन्न वाया जाऊ देत नसे. घरामध्ये पत्नी आणि मुले कोणालाही पोटभर अन्न खाऊ देत नसे. तसेच नोकर चाकर देखील त्याचे कायम उपाशी असत. तो कधी दानधर्म करत नसे. अगदी त्याच्या आईवडिलांचे श्राद्ध असले तरीसुद्धा एखाद्याने त्यास जेवणाचे आमंत्रण दिले तर एक कवडी दक्षिणेसाठी तो स्वतःच्या आईवडिलांचे श्राद्ध सोडून त्या ठिकाणी जेवायला जात असे. कपटी व धनलोभाने तो भ्रष्ट बनला होता. त्याचा धनलोभामध्ये जर कोणी अडथळा आणला तर तो अक्षरशः कोणाची हत्या करायलाही मागे पुढे पाहणार नाही इतका रागात येत असे. पत्नी, मुले, नोकर सगळेच असंतुष्ट होते. शेवटी जे धन त्याने साठवले होते त्यामधील काही धन चोरांनी चोरून नेले, काही दैवी कोपाने नष्ट झाले, काही काळाने नेले, तर राजाने कर रूपाने काही घेतले. आणि शेवटी धनसंचय संपल्यानंतर नातेवाईकांनी त्याच्याशी संबंध तोडले. पत्नी, मुले, नोकर त्यास सोडून गेले. शेवटी सतत मनामध्ये खेद निर्माण होऊन त्याच्या मनात उत्कट वैराग्य निर्माण झाले आणि आपल्या कृपणतेमुळे आपण खूप दोष लावून घेतले असा एकेका कृतीचा तो नंतर पश्चाताप करू लागला. तात्पर्य हे की धनलोभ हा माणसाला शरीरावर उठलेल्या कोडाप्रमाणे ग्रासून टाकतो.
आणि शेवटी कर्दयूच्या मनामध्ये जी विरक्ती निर्माण झाली होती त्या विरक्तीमुळे तो तीर्थाटनास निघून गेला आणि संन्यास घेतला. पुढे भगवंत उद्धवास धनाचे 15 अनर्थ सांगतात. त्यांची नावे कोणती ते आपण पाहू. चोरी, हिंसा, खोटे बोलणे, दंभ, काम, क्रोध, गर्व, अहंकार, भेदबुद्धी, वैर, अविश्वास, स्पर्धा, लंपटता, जुगार आणि अंमली पदार्थ. ही 15 दारे अशी आहेत की धनप्राप्ती झाल्यानंतर ही आपोआप उघडली जातात आणि जो कोणी या दरवाजांमधून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतो त्याच क्षणी लक्ष्मी आल्या पावली त्याच्या दारामधून माघारी जात असते. पुढील भागामध्ये आपण पाहूया की या 15 द्वारांमुळे कशा प्रकारे धनक्षय होतो आणि त्याचे दुष्परिणाम काय.